हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला बघू शकताय किती मस्त कळी उमललेली आहे. पांढरी आहे, सफेद मोगरा हा जरा सुकलाय. भरपूर कळ्या लागलेल्या आहेत. बघू शकता इथं आहे, इकडं आहे आणि मस्त हे वारं किती छान सुटलंय. मस्त आहे क्लायमेट, बघू शकताय. सगळीकडे हिरवाळ हिरवाळच. खूप छान वारं सुटलंय, मस्त बघू शकताय. पूर्ण कुंड्यातली झाडं हलतात वाऱ्याच्या दिशेने. चला आज चाललेलं आहे माझं स्वयंपाक करायचं. इथं टाकलेली आहे मस्तपैकी कांद्याची पात. कांद्याच्या पातीमध्ये हरभऱ्याची डाळ टाकून करायचं आणि लसणाची फोडणी द्यायची, मस्त होते. इथं टाकलं, इथं झालेली आहे कांद्याची भाजी, झालेली आहे, तयार झालेली आहे. आणि इकडे वरण टाकलेलं आहे फोडणीला, झालंय वरण पण. उकळी आले का वरण पण तयार. वरण इकडे भात झालेला आहे, कणिक मळायचं आहे, म्हणजे कणिक मळायची तयारी चाललेली आहे. चला म्हटलं एक व्हिडिओ घ्या. वरण मुगाच्या डाळीचं केलंय वरण हे. बघू शकता मुगाच्या डाळीचं वरण आणि तुरीच्या डाळीची आमटी छान लागते, म्हणजे मला आवडतं ते करायला. तुरीच्या डाळीचं वरण पण छान होतं, पण मी जास्तीत जास्त मूग डाळीचं वरण करते, चांगलं वाटतं, चवीला छान वाटतं. चला भाजी झालेली आहे, मला गॅस बंद करायला लागेल. काय पूर्ण झालेली आहे भाजी. गॅस बंद करून झाकून ठेवायची. कांद्याची पात आहे त्या म्हणजे वाफेवर शेकली जाते, शिजली जाते म्हणजे. चला बघू शकताय आता वाजलेले आहेत मस्तपैकी 10. झाला माझा स्वयंपाक झाला छान. आता इकडे बघू शकता, हे इकडे पण आणलेले आहेत गुलाब मस्त. हे बघ खूप मोठं आहे, मस्त छान. इथं आहे हे, हे पण छान उमललेलं आहे. आणि इकडे पण आहे, बघू शकता. म्हणजे इकडून दाखवते असं.
अशी इकडे उमललेली आहेत सगळीच फुलं. छान दिसते की नाही? प्रत्येक कुंडीत आहेत म्हणजे हे. आणि काटे बघू शकता किती आहेत काटे. गुलाबाला काटे असतात म्हणतात, ते काय खरंच आहे. हे बघू शकता काटे इथं. आणि काट्यांवर ही मस्तपैकी गुलाब आले. इथं आहे, इकडं पण आहे छान, आणि इथं पण आहे. आणि जास्त मला हे आवडलं, खूप मस्त मस्त आहे, छान आहे ना? चला, असे लावलेले आहेत कुंडीतून रोप मस्तपैकी नवीन नवीन. अशी बात पे धन्यवाद.